तर मित्रांनो, पिंजरा या चित्रपटातील ज्येष्ठ अभिनेत्री आणि व्ही शांताराम यांच्या तिसऱ्या पत्नी अभिनेत्री संध्या शांताराम यांचं आज निधन झालेलं असून त्यांनी वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी सकाळी साडेदहा वाजता या जगाचा अखेरचा निरोप घेतलेला आहे. त्या दिग्गज नृत्यांगना म्हणून ओळखल्या जायच्या. शिवाय मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. संध्या यांनी व्ही शांताराम यांच्यासोबत दो आंखे बारा हात या चित्रपटात काम केले. याशिवाय त्यांनी झनक झनक पायल बाजे, जल बिन मछली, नृत्य बिन बिजली यासारख्या चित्रपटातून विविध भूमिका साकारल्या. मात्र पिंजरा या चित्रपटातील त्यांची भूमिका सर्वाधिक लोकप्रिय ठरली. आजही ती मराठी चित्रपटसृष्टीतील अजरामर भूमिका मानली जाते. संध्या यांचा जन्म सोळा सप्टेंबर एकोणीसशे छत्तीस रोजी कोची, केरळ येथे झाला होता. त्या ज्येष्ठ अभिनेत्री वत्सलाताई देशमुख यांच्या धाकट्या बहीण होत्या. अभिनेत्री संध्या यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वावर शोककळा पसरलेली आहे. तसेच त्या त्यांच्या अभिनयामुळे प्रेक्षकांच्या कायम स्मरणात राहतील. तेव्हा आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री संध्या यांना भावपूर्ण श्रद्धांजली.